माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दक्षिण solapur शिवसैनिकांच्या मेळाव्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाप्रमुख गणेश वानकर आज अचानकच आक्रमक पाहायला मिळाले. कोणाच्या नेतृत्वाखाली काम करत नाही, माझे नेतृत्व हे मातोश्रीवर असून उद्धव ठाकरे हेच करत आहेत असं त्यांनी उभे राहून सांगितलं. त्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये गोंधळ उडाला. पत्रकार परिषद दरम्यान मंचावर उपस्थित असलेल्या स्थानिक नेत्यांच्या पत्रकारांचा प्रश्न होता. उपनेते शरद कोळी यांच्या नेतृत्वात आपण दक्षिणच्या मेळाव्यासाठी स्थानिक पदाधिकारी बर्डे, वानकर आणि खंदारे यांची पक्षात उपस्थिती आहे, पण ते अबोल का असा सवाल उपस्थित करत गणेश वानकर यांनी आपण थेट मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व आपण मान्य केले आहे, येथील कोणाच्या नेतृत्वात स्वीकारण्याचा प्रश्न उपस्थित होत नाही असं म्हणत वानकर यांनी आक्रमक होऊन आपली भूमिका मांडली. वानकर यांनी आक्रमकता पाहून उत्तम प्रकाश खंदारे तसेच शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी सावरासावर केली. यावेळी शरद कोळी मात्र शांतच होते, तर पुरुषोत्तम बर्डे यांनी अस्मिता गायकवाड यांना तुम्ही मध्ये बोलू नका असे सांगून दिसून आले. आजची पत्रकार परिषद मेळाव्यासाठी आहे, तेवढेच प्रश्न विचार असे सांगून गणेश वानकर यांनी पत्रकार परिषद थांबवण्याचा सल्लाही दिला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.